मंडळी, गेले कित्येक दिवस झालं ज्याची भीती होती तेच घडताना आता दिसत आहे. अनेक तज्ज्ञांनी सांगितलं होतं की येणारा सोमवार हा शेअर मार्केटमध्ये ब्लॅक मंडे ठरणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या टॅरिफच्या घोषणेनं जगभरातील बाजारपेठांमध्ये मोठी खळबळ उडणार असा एकंदरीत अंदाज लावला जात होताच आणि घडलंही तसंच. आजचा दिवस उजाडला आणि मार्केट मोठ्या प्रमाणावर पडलं, इतकं की सेन्सेक्स तीन हजार अंकांनी गडगडला, जवळपास बहात्तर हजार तीनशे वर पोहोचला, तर निफ्टीमध्ये तब्बल नऊशे अंकांची घसरण झाली. आतापर्यंत भारतीय गुंतवणूकदारांनी जवळपास एकोणीस लाख कोटी रुपये गमावले असल्याचं बोललं जात आहे. पण फक्त हे भारतातच पाहण्यात आले का, तर नाही. आशियामधल्या जवळपास सगळ्याच देशांच्या शेअर बाजारामध्ये ही घसरण पाहण्यात आली. पण मंडळी, share market पडण्यात फक्त donald trump यांनी आकारलेला आयात करच कारणीभूत आहे का, तर नाही. यासोबतच अशी बरीच कारणं आहेत ज्यामुळे शेअर मार्केटवाल्यांना आजचा हा दिवस पाहावा लागलाय. म्हणूनच नेमकी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे शेअर मार्केटमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर घसरण पाहण्यात आली आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सकाळी दहा वाजेपर्यंत सेन्सेक्सचे जवळपास तीस शेअर्स हे लाल निशाण्यावर ट्रेड करत होते. टाटा स्टील्स असो, टाटा मोटर्स असो किंवा मग इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपन्या सुद्धा दबावाखाली दिसत होत्या. एन एस ईच्या सेक्टरल इंडेक्समध्ये निफ्टी मेटलला सगळ्यात सर्वाधिक जास्त फटका बसलेला होता. I T, oil and gas आणि हेल्थकेअर इंडेक्समध्येही मोठी घसरण झालेली बघायला मिळते. अमेरिकेनं भारतासह जगातील अनेक देशांमधून आयात केल्या जाणाऱ्या मालावर टॅरिफ म्हणजेच आयात कर लागू केला आहे. या निर्णयाचा जगभरातील शेअर बाजारांवर प्रतिकूल परिणाम झाल्याचंच दिसत आहे. एकूणच नव्या आठवड्याची सुरुवात शेअर बाजार कोसळून झाली आहे. सुरुवातीच्या व्यवहारात अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपया तीस पैशांनी घसरून पंच्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर वर पोहोचला. टॅरिफ बाबत अमेरिकेनं घेतलेल्या निर्णयानंतर अनेक देशांच्या शेअर बाजारांमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांपर्यंत घट झाल्याचं दिसून आलं. या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया मागितली असता ट्रम्प यांनी चकित करणारी प्रतिक्रिया दिली आहे. मला काहीही बिघडू द्यायचं नाही, पण काही वेळा आजारावर उपचार करण्यासाठी दिलेल्या औषधांचा सुरुवातीला प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते असं ट्रम्प म्हणाले. जगभर फार्मा, I T आणि ऑटो क्षेत्रातील शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात घसरण सुरू आहे. ऑस्ट्रेलियाच्या शेअर बाजारात सहा टक्क्यांहून अधिक घसरण दिसून येत आहे. तर ट्रम्प यांच्यामुळे झालेल्या गदारोळानंतर आशियाई बाजारात जपानचा निक्केई हा सहा टक्क्यांनी, कोरियाचा कोस्पी इंडेक्स चार पूर्णांक पन्नास टक्क्यांनी, चीनचा शांघाय इंडेक्स सहा पूर्णांक पन्नास टक्क्यांनी आणि हाँगकाँगचा हँग सेंग इंडेक्स हा दहा टक्क्यांनी खाली आलाय. अमेरिकेच्या बाजारातही अशीच परिस्थिती आहे.
तीन एप्रिल रोजी डाऊ जोन्स तीन पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के, S and P five hundred index चार पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के आणि नॅसडॅक कंपोजिट पाच पूर्णांक सत्त्याण्णव टक्केपर्यंत खाली आले आहेत. शेअर बाजारात आणखी पंधरा ते वीस टक्क्यांच्या घसरणीची भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. टॅरिफमुळे अमेरिकेत महागाई वाढेल, अमेरिकेसह जगभर मंदीची लाट येईल अशी भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या या भीतीचाही शेअर बाजारावर परिणाम झाला आहे. अमेरिकेनं भारतातून आयात केल्या जाणाऱ्या मालावर सव्वीस टक्के टॅरिफ जाहीर केला आहे. हे करताना अमेरिकेतील कारखान्यात तयार होणाऱ्या पक्क्या मालासाठी आवश्यक कच्चा माल म्हणून येणाऱ्या अनेक भारतीय वस्तू तसेच अमेरिकेसाठी महत्त्वाच्या असलेल्या भारतीय वस्तू यांना टॅरिफमधून सवलत देण्यात आली आहे. आता अमेरिका भारताला द्यायच्या सवलतीत आणखी वाढ करण्याचा विचार करत आहे. या मुद्द्यावर भारत आणि अमेरिकेच्या प्रतिनिधी मंडळाची चर्चा सुरू आहे. सीएनएनच्या वृत्तानुसार भारत, इस्रायल आणि व्हिएतनाम या तीन देशांच्या प्रतिनिधी मंडळांशी अमेरिका सध्या चर्चा करत आहे. भारत अमेरिका यांच्यातील आयात निर्यात व्यापारात दोन्ही देशांच्या लाभांचा विचार करून तोडगा काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अर्थात द्विपक्षीय व्यापार कराराची बोलणी यशस्वी झाली तर भारताला टॅरिफमधून मिळत असलेल्या सवलतीत आणखी वाढ होणार आहे. अमेरिकेने सध्या चीन आणि कॅनडा या देशांसोबत द्विपक्षीय व्यापार कराराबाबत नव्यानं चर्चेचा विचार करत नसल्याचं जाहीर केलं आहे. अमेरिकेनं जाहीर केलेल्या निर्णयानुसार ते नऊ एप्रिलपासून भारतातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर सव्वीस टक्के टॅरिफ, व्हिएतनामच्या वस्तूंवर सेहेचाळीस टक्के आणि इस्रायलच्या वस्तूंवर सोळा टक्के टॅरिफ लावणार आहेत. भारतावर सव्वीस टक्के टॅरिफ लागू करणाऱ्या अमेरिकेने चीनवर मात्र चौतीस टक्के टॅरिफ नव्याने लागू केला आहे. आधीपासूनच चीनी मालावर वीस टक्के टॅरिफ आहे. यामुळे नऊ एप्रिलपासून अमेरिकेत जाणाऱ्या चीनी मालावर आता चोपन्न टक्के टॅरिफ असेल. पण म्हणजे या बाजारात इतक्या मोठ्या प्रमाणात घसरण होण्यासाठी ट्रम्प यांचा टॅरिफ बॉम्बच फक्त कारणीभूत नाही आहे, तर अजूनही अशा काही गोष्टी आहेत ज्या मार्केट पडण्यासाठी कारणीभूत ठरल्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चीनचा अमेरिकेवर पलटवार. म्हणजे अमेरिकेच्या रेसिप्रोकल टॅरिफला उत्तर म्हणून चीननं शुक्रवार चार एप्रिल रोजी चौतीस टक्केचा टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे, जो दहा एप्रिल पासून लागू होईल. याचा सुद्धा परिणाम बाजारावर दिसून येत आहे असं बोललं जात आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे गुंतवणूकदारांचा विश्वास सध्या डगमगलाय. अमेरिकेच्या टॅरिफमुळे वस्तू महाग होतील आणि त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेच्या वाढीवर होऊ शकतो. मागणी घटल्यानं कच्च्या तेलाचे दरही खाली आले आहेत. एकूणच कमजोर आर्थिक संकेतांमुळे गुंतवणूकदारांमध्ये सध्या प्रचंड खळबळ उडालेली आहे आणि त्यांचा विश्वास सध्या डळमळीत झालाय. याचाही मोठा परिणाम बाजारावर दिसणार आहे. यानंतर पुढचा मुद्दा असा आहे तो म्हणजे आर्थिक मंदीची भीती. म्हणजे ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे महागाई वाढेल, कंपनीचा नफा कमी होईल अशी अपेक्षा आहे. याचा जागतिक अर्थव्यवस्थेच्या वाढीवरही गंभीर परिणाम होऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. जे पी मॉर्गन यांनी अमेरिकन आणि जागतिक स्तरावर मंदीची शक्यता चाळीस टक्क्यांवरून साठ टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. त्यांच्या मते अमेरिकेचे हे धोरण दीर्घकाळ असे चालू राहिले तर त्यामुळे जागतिक मंदी येईल हे जवळपास आता निश्चित झालंय. भारतावर त्याचा थेट परिणाम मर्यादित असू शकतो, पण जागतिक मंदीच्या प्रभावापासून भारत पूर्णपणे लांब राहू शकत नाही. पुढचा मुद्दा आहे की एफ I कडून पुन्हा सुरू झालेली विक्री. म्हणजे परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी मार्चमध्ये भारतीय शेअर्स खरेदी केले होते, परंतु एप्रिलमध्ये पुन्हा एकदा विक्री सुरू झाली. ट्रम्प यांच्या धोरणामुळे आणि जागतिक अनिश्चिततेमुळे भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार करार झाला नाही, तर परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीचा वेग अजूनच वाढण्याची शक्यता आहे. पुढचं कारण म्हणजे आरबीआयची बैठक आणि त्रैमासिक निकाल. आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटी एमपीसीची बैठक नऊ एप्रिल रोजी होणार असल्यानं गुंतवणूकदार सावध झाले आहेत. वाढत्या जागतिक जोखमी लक्षात घेऊन आरबीआय व्याजदरात कपात करेल अशी अपेक्षा गुंतवणूकदार व्यक्त करत आहेत. पण एकूणच अमेरिकेच्या या एका जाचक धोरणामुळे आज आपल्याला जागतिक मंदीला सामोरं जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, अमेरिकेनं हे टॅरिफ असेच कायम ठेवले तर जगाला कोणकोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.